गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्राच्या हितापुढे आमच्यामधील वाद, भांडणं किरकोळ असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील राज यांच्या या वक्तव्याचं स्वागत केलं होतं. युतीची तयारी दाखवली होती. दरम्यान पुढील काही महिन्यांमध्ये आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा मनसे आणि शिवसेना ठाकरे गट युतीच्या चर्चेनं जोर धरला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार आज मातोश्रीवर पार पडलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडून मनसेसोबत युती करायची की नाही याबाबत पक्षाच्या माजी नगरसेवकांना विचारणा करण्यात आली आहे. यावर युती केली तर फायदाच होईल अशी कबुली माजी नगरसेवकांनी दिल्याची माहिती देखील समोर येते आहे. मुंबईत युतीला अनुकूल वातावरण असल्याचंही माजी नगरसेवकांचं म्हणणं आहे. मुंबई महानगरपालिकेसाठी आपल्याला ज्या पक्षासोबत युती करायची आहे त्या संदर्भात तुम्हाला विश्वासात घेऊन निर्णय होईल असंही या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. तुम्ही सोबत राहिलात, तुम्ही निष्ठावंत आहात. येत्या काळात आपल्याला अनेक बैठका घ्यायच्या आहेत. येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका लागू शकते. लवकरच शिवसेना भवन येथे आपण निवडणूक कार्यालय उघडणार आहोत असंही या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. दरम्यान आज झालेल्या बैठकीवर प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी सांगितलंय की आज मातोश्रीवर बैठक झाली. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर निवडणूक लागू शकते असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यामुळे त्यावेळी महानगरपालिकेवर भगवा फडकवायचा असा निर्धार आम्ही केला आहे. युती संदर्भात आम्हाला विचारणा केली त्यावर आमचं म्हणणं आम्ही सांगितलं. सध्या वातावरण अनुकूल आहे असं आमचं म्हणणं आहे, ते आम्ही सांगितलं. सध्या एकत्रित आंदोलन होत आहेत, कार्यकर्ते देखील काम करत आहेत असं पाटील यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.